नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
मावळ तालुक्यातील जनहित चॅरिटेबल ट्रस्ट आयोजित सामुदायिक मंगल परिणय सोहळा गुरुवार एक मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता आयोजित करण्यात आला असून पाच जोडपी विवाहबद्ध होणार आहेत. या उपक्रमाचे यंदा सातवे वर्ष आहे. ट्रस्टचे अध्यक्ष अजय भवार, सामुदायिक मंगल परिणय सोहळा समिती दोन हजार पंचवीसचे अध्यक्ष अनिल गायकवाड, कार्यक्रम प्रमुख प्रदीप ओहाळ यांनी यावर्षीच्या सोहळ्याची माहिती दिली. तळेगाव दाभाडे येथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकात दुपारी तीन वाजता आदर्शांना अभिवादन करून भव्य मिरवणूक वडगावमधून मिलिंदनगर पासून भेगडे लॉन्स अशी निघणार आहे. सायंकाळी पाच ते सहा पर्यंत मान्यवरांचे स्वागत समारंभ होणार, ज्यामध्ये आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ मान्यवरांना ट्रस्टच्या वतीने जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार असून सायंकाळी सात वाजेपर्यंत मंगल परिणय सोहळा संपन्न होणार आहे. मंगल परिणय सोहळ्यानंतर हजारो वऱ्हाडी मंडळींकरिता रुचकर भोजनाची व्यवस्था केली आहे. विवाहबद्ध होणाऱ्या जोडप्यांना विधी पोशाख, संसारोपयोगी वस्तू, पैंजण, जोडवी, मनगटी, घड्याळ भेट देण्यात येणार आहे. सोहळ्यात स्थानिक आमदारांसह मावळमधील राजकीय, सामाजिक, उद्योग आणि शैक्षणिक क्षेत्रातील नेते मंडळी उपस्थित राहणार आहेत. सोहळा यशस्वीपणे पार पाडण्यासाठी ट्रस्टचे सर्व विश्वस्त, सोहळा समितीचे सर्व पदाधिकारी आणि सदस्य तसेच हितचिंतक रात्रंदिवस मेहनत घेत आहेत. Maharashtra Live वनसाठी सचिन शिंदे, मावळ.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.